सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त बाराशे रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त एक हजार रुपयात. नुकतेच नूतन नगरसेवक म्हणून निवडून आलेले कट्टर हिंदुत्ववादी गोरक्षक श्री सतीश सिरसिल्ला यांनी पदभार स्वीकारताच लोकसेवेला प्राधान्य देत पहिल्याच दिवशी कामाला सुरुवात केली आहे. विशेष म्हणजे अद्याप महापालिकेच्या सभागृहात पाऊलही न ठेवता त्यांनी थेट नागरिकांच्या समस्यांकडे लक्ष देत आपली कार्यतत्परता दाखवून दिली आहे. प्रभाग क्रमांक दहा अंतर्गत येणाऱ्या विडी घरकुल परिसरात अनेक दिवसापासून ड्रेनेज लाईन तुंबल्यामुळे नागरिकांना दुर्गंधी व अस्वच्छतेचा सामना करावा लागत होता. ही बाब निदर्शनास येताच नगरसेवक सतीश सिरसिल्ला यांनी तातडीनं महापालिकेच्या संबंधित कर्मचाऱ्यांना घटनास्थळी बोलावून घेऊन गटारांची साफसफाई करून घेतली. त्यांच्या तत्परतेमुळे परिसरातील नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. लोकप्रतिनिधी म्हणून केवळ आश्वासन न देता प्रत्यक्ष काम करून दाखवणारे सतीश सिरसिल्ला हे खऱ्या अर्थाने कार्यसम्राट नगरसेवक असल्याची भावना नागरिकांमधून व्यक्त होत आहे. निवडणूक जिंकल्यानंतर पहिल्याच दिवशी जनतेच्या समस्या सोडविण्यासाठी रस्त्यावर उतरलेला हा लोकप्रतिनिधी सभागृहात बसण्याआधी जनतेच्या प्रश्नांवर झडप घालणारा हा कार्यसम्राट नगरसेवक म्हणजे प्रभागासाठी नवी आशा ठरत आहे.
असं नाही नाही असं असं गेले का असं खाली आहे.
हम्म.
असं खाली गेलं मग असं पूर्ण खाली गेलं.
हम्म.
एक, दोन, तीन, चार, पाच बोरं.
सगळं असं खाली गेले का?
हा.
पण हे कल्ले आहेत ना जेवढे बोरं.
सगळ्या लाईनी बदलावं लागतं. हे बारके बारके पाईप आहे. तुम्हाला आता इकडनं कोणाला येते हो संपूर्ण.
हम्म.